नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी बसलेली आहे एका वेगळ्याच विषयावर बोलण्यासाठी आणि तो विषय म्हणजे असा आहे की आता सगळीकडे तो विषय खूप चाललेला आहे. प्रत्येक घरामध्ये आईवडील कष्ट करून मुलांना वाढवत आहेत आणि तेच मुलं मोठे झाल्यानंतर आईवडिलांना कसं विसरत आहेत, कसं दुर्लक्ष करत आहेत, ह्या वरती मी आज बोलणार आहे. अगोदरच म्हणलं जातं ना, आई म्हणजे सर्वस्व असतं. आई माझी माईचा सागर, दिला तिने जीवना आकार. तर म्हणलं जातं फक्त एवढंच, पण ते अंमलात आणलं जात नाही. स्वार्थी नाती झालेली आहेत हो, सर्व काही स्वार्थ खूप वाढलेला आहे. आई वडील इतकं कष्ट घेतात, झिजतात मुलांसाठी, जन्म घे देतात, त्यांना मोठ्या पदावर आणण्यासाठी काबाड कष्ट करतात. कुणाकडे पैसा असतो त्यांना कमी कष्ट करावं लागलं असेल, कुणाकडे नसतं त्यांना खूप कष्ट करावं लागलं असेल. मोठ्या पदावर पोहोचतात, मोठी नोकरी आता मुलं करत आहेत, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, फॉरेन कंट्रीला सुद्धा मुलं गेलेली आहेत, पण त्यांचं लक्ष आईवडिलाकडे नाही. हंड्रेड पर्सेंट मी सांगते, त्यांचं लक्ष आता आईवडिलाकडे मुळीच नाही. कधी फोनही करत नाहीत आणि आईवडिलांना मनापासून, अंतकरणापासून कधीच विचारत नाहीत की तुम्ही कसे आहात. फॉर्मॅलिटीज करतात, फक्त फॉर्मॅलिटीज. झालं, जेवलं, काय चाललंय, एवढंच. त्यांना जा जाणीव अशी नाहीच, प्रत्येक मुलांना नाही, एकेका मुलांना खूप जाणीव आहे आईवडिलांसाठी, आईवडिलांनी आपल्याला काय केलं हे त्यांना माहिती आहे. असे जर मुलं असले असते तर मग वृद्धाश्रमात कुणी राहिलंच नसतं, मग वेळच आली नसती, असे आईवडील रडलेच नसते, अंतकरणापासून दुखी राहिलेच नसते. आज आईवडिलाची देशात खूपच परिस्थिती खराब आहे. त्यांना असं वाटत आहे की एवढं सगळं मी कशासाठी केलं, हे सर्व मला पाहावं लागायचं पुढे चालून जर माहिती असलं असतं, इतकं कष्ट आहे, इतकं अशी माझी दशा होईल तर मी एवढं सगळं केलंच नसतं, असं आईवडिलाला आता वाटायला लागलेलं आहे. कधीच ते विचारत नाहीत की तुम्ही कसे आहात आणि आपल्या पगारीतला थोडासा अंश आईवडिलावरती तर खर्च करायला तयारच नाहीत. लग्न झालेलं असतं, मुलं झालेली असतात, नातवंड झालेले असतात सर्व, म्हणजे आईवडिलांना त्यांची मुलं आपल्या आपल्या संसारात आपला आपला संसार थाटतात. आईवडिलांना खूप आनंद होतो की मुलांनी आपला संसार थाटला, खूप छान झालं त्यांचं, चांगली नोकरी लागली, एवढ्यातच समाधान.
बाकी त्या मुलांकडून सुनेकडून काहीच नाही, काहीच मिळत नाही, काहीच अपेक्षा अपेक्षा करणं चुकतंय. आणि खरंच आईवडिलांनी आजच्या मुलाकडून काहीच अपेक्षा करू नये. आणि ज्यांनी ज्यांनी अपेक्षा केली त्या लोकांना शेवटी दुःख भोगावं लागलेलं आहे. विसरून जायचं, जन्म दिलो आपण, त्यांना मोठं केलं, कष्ट घेतलं, ते आपल्या नशिबात होतं, आपलं कर्म होतं, आपल्याला ते करायचं होतं म्हणून आपण केलं. आई जेव्हा मुलांना जन्म देते तर सगळे लोक विचारतात मुलगा की मुलगी, पण आई फक्त विचारते की मूल माझं कसं आहे. मुलांना हे समजायला पाहिजे. आपल्या जीवनात आपल्यावर जीवापाड विश्वास करणारी, जीवापाड प्रेम करणारी कुणी असते तर ती आईच असते, ते वडीलच असतात. हे मुलाला समजायला पाहिजे. आणि तुम्ही खूप मोठा पैसे कमवत आहात, खूप मोठे झालेला आहात, खूप संपत्ती कमावलेली आहे, खूप छान तुमचं सर्व झालेलं आहे आणि ते तुमचं पाहण्यासाठी आईवडील नाहीत किंवा आईवडिलांना ते पाहायला तुमचं सुख मिळत नाही, ते तुम्ही त्यांना दाखवण्याचं त्यांना अवसर प्रदान करत नाही, तर तुमच्या त्या कमावल्याला, तुमच्या त्या कमावलेल्या पैशाला, तुमच्या संपत्तीला काहीच अर्थ नाही, तुमच्या जीवनालाच अर्थ नाही. आपली पाठ थोपवणारं सुद्धा पाहिजे ना. तुम्ही काय करता? तुम्ही लोकाला खाऊ घालाल, लोकाला पिऊ घालाल, लोकांमध्ये राहाल, लोकांमध्ये एन्जॉय कराल, पण कधी वर्षातून एकदाही तुम्हाला आईवडिलाकडे येऊ वाटत नाही. आपलं जुनं घर कसं आहे, आईवडील कसे राहत असतील, त्यांना काही पैशाची गरज आहे का, त्यांना काहीतरी वस्तूची गरज आहे का, असे मुलं काहीच कधीच विचार करत नाही. फक्त आपला आनंद, आपलं सर्व, इतका स्वार्थ भरलेला आहे ना, काही त्याची लिमिटच नाही. कधी ते गावाकडे आले तरी वर्षातून, दोन वर्षातून, सहा महिन्यातून एकदा मुलाबाळांना घेऊन भेटण्यासाठी येत नाहीत आईवडिलाला. खूप अंतकरण आहे, आईवडिलावर खूप प्रेम आहे, जिव्हाळा आहे, असे माझे आईवडील आहेत, अशासाठी ते येत नाहीत. फक्त मुलांना थोडं चेंजेस, मुलांना थोडं खेडेगावातलं, मुलांना आपल्या गावाकडचं थोडं पाहायला मिळावं म्हणून येतात. त्यांच्या जीवनात थोडं नवीन नवीन काहीतरी व्हावं म्हणून. कित्येक सुट्ट्या मिळतात, इकडं जातील तिकडं जातील, एन्जॉय करतील, फिरतील, सर्व काही खर्च करतील, हॉटेलमध्ये जाऊन दररोज खातील, नवीन नवीन प्रकार आणून खातील, वाटोळही तेवढंच करतील, नोकर चाकर त्यांच्या घरात असतील, पण त्या आईवडिलांना ते आहे तेच आहे.
आपलं जीवन राजा राणी करणारे आई वडील आज भिकारी अवस्थेमध्ये आहेत, कुणाचे कुणाचे तरी सतत रडत आहेत, पश्चाताप करत आहेत. त्या मुलांना कधीच वाटत नाही की आज आपण राजा राणीसारखा संसार थाटलो, पण आपल्या रा ला राजा राणी करणारे जे आईवडील आहेत त्यांना पण राजा राणी आपण बनवलं पाहिजे, राजा राणीसारखं त्यांना आराम दिलं पाहिजे, हे कुणालाच वाटत नाही, कोणत्याच मुलांना वाटत नाही. उलटं ते येऊन हे विचारतात की तुमच्या वृद्धाश्रमाची पेन्शनचं तुम्ही काय केलं, तुम्हाला जे पेन्शन येतं त्याचं काय केलं, थोडंसं पैसे वाचवायला शिका, खर्चच किती करता, उलटा असं सांगत असतात. उलटं पैसे मागतात आईवडिलाला, किती असलं तरी, म्हणजे स्वार्थीपणामुळं, फक्त स्वार्थीपणामुळं, बाकी काहीच नाही. की आईवडिलाकडून जेवढं घेता येईल तेवढं घ्यावं, आईवडिलाकडून किती काढता येईल तेवढं काढावं. प्रेमच राहिलं नाही ना, जिव्हाळाच राहिला नाही ना, म्हणून हे सर्व. आईवडिलावर थोडेसे खर्च केलं तर ते परत मागतात की मी तुम्हाला एवढं खर्च केलेलं आहे ते मला द्या, तुम्हाला दवाखान्यात असताना मी दहा हजार खर्च केलेलं होतं ते माझ्या अकाउंटमध्ये घाला, असा व्यवहार चालू आहे. नाईन्टी पर्सेंट मुलं तरी आईवडिलाकडे पूर्ण दुर्लक्ष केलेले आहेत, कारण ते आपल्या मस्तीमध्ये, आपल्या आपल्या जीवनामध्ये मस्त आहेत. ते विसरून गेले ते आपलं भूतकाळ, किती कष्टाने आपल्याला आईनं जीव घातला असेल स्वयंपाक करून, किती राब राब राबून आपले वडील आपल्या घरी अन्न आणले असतील, किती कष्ट करून किती घाम गाळून माझी शाळेची फीस भरले असतील वडिलांनी, हे सर्व ते विसरून गेलेले आहेत. गावाकडे आलं तरी फक्त एन्जॉय करतात, आईच केलेलं खातात, आईला स्वयंपाकघरात राबवतात. दोन तीन दिवस राहिले तर ते आई खडी थांबून थांबून त्यांच्यासाठी स्वयंपाक करावं, खाऊ घालावं, नवीन नवीन प्रकार करावं, कारण आईला उल्हासच तेवढा असतो ना, मुलगा आलेला आहे, सून आलेला आहे. कोणत्याही मुलं परत गावी आल्यानंतर आईच्या सुख सुविधा काहीतरी आहेत का, त्यांच्या जीवनात काही आपण परिवर्तन करू शकतो का, त्यांना आपल्याकडून काही सुख देऊ शकतो का, कुणीच विचार करत नाही. फक्त आपलं एन्जॉय करतात, खातात पितात. आई दिवसभर रात्रभर त्या स्वयंपाकघरात राबत आहे, वडील बाहेरून आणून खाऊ घालत आहे, फिरवत आहेत मुलांना इकडं तिकडं, बस खाऊन निघाले. आपण काहीतरी आईवडिलांना बाहेरून आणून खाऊ घालूत का, आपण दररोज अशा वस्तू खातो, ते आईवडिलांना पण त्यांचा टेस्ट देऊत का, आता त्यांनी वय झालेलं आहे, त्यांना करता येत नाही, त्यांना खाता येत नाही, आता त्यांना एवढं कष्ट करायला त्यांची तेवढी प्रकृती साथ देत नाही, आईवडिलांना आता आजार आहे, त्यांना काहीतरी दवाखाना दाखवून जावं, त्यांना काहीतरी नवीन नवीन कपडे घेऊन द्यावं, त्यांना काही कमी पडलेली घरात वस्तू आणून द्यावं, असं कोणीतरी मुलं करतात?
खूप कमी करत असले तरी. कारण हे सर्व का झालेलं आहे? असा संस्कार आईवडिलांनी दिलेलं नाही असं नाही. आई वडील प्रत्येक आई वडील मुलांना संस्कार देतात, पण हे सर्व परिवर्तन कशामुळे झालेलं आहे? कारण मुलांना शिकवण्यासाठी म्हणून आपण बाहेर ठेवलेलं असतं आणि त्यामुळं मुलं बाहेरचं वातावरणात जे वाढलेली असतात, त्यांची संगती जी असते त्या संगतीचा परिणाम असतो आणि असं बाहेर जात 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 ते शिकत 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 त्यांना अभिमान इतका आलेला असतो की मी शिकलेला आहे, मी माझ्या बळावर हे सर्व केलेलं आहे, माझ्या जीवनामध्ये कष्ट करण्यामध्ये मला इथंपर्यंत पोहोचण्यामध्ये आईवडिलाचा काहीच वाटा नाही असं ते समजतात. असं देशात असं जगात सर्व चाललेलं आहे आणि बरोबर आहे ना मंडळी, मुलांचं खूप दुर्लक्ष आता आईवडिलाकडे झालेलं आहे. म्हणून आईवडिलाच्या नेहमी डोळ्यात पाणी आहे, अश्रू आहेत, आईवडील पश्चाताप करत आहेत आणि आईवडिलाच्या वाटेला शेवटी दुःख आलेलं आहे. बरोबर आहे ना? तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयावर बोलू, तोपर्यंत धन्यवाद.